वयाच्या अवघ्या अकराव्या वर्षी Babar फरगणा प्रांताचा प्रशासक बनला. पंधराशे सव्वीसमध्ये झालेल्या पानिपतच्या युद्धात इब्राहिम लोधीचा पराभव करून त्याने Mughal साम्राज्याची स्थापना केली. त्याचे मूळ नाव होते जहरुद्दीन मोहम्मद. भारताचा Mughal प्रशासक बनल्यानंतर त्याने Babar ही उपाधी घेतली. वयाच्या बावीसाव्या वर्षापर्यंत त्याने अनेक युद्धे केली. त्याच्या या कारकिर्दीत त्याने पाच वेळा भारतावर आक्रमण केले. त्याचं उत्कृष्ट नेतृत्व आणि त्याचा तोफखाना हे त्याच्या विजयामागचं मेन कारण होतं. भारतामध्ये तोफेचा वापर सर्वप्रथम बाबरनेच केला. Mughal साम्राज्याची स्थापना करण्यापूर्वी Babar हा काबूलचा प्रशासक होता. पानिपतच्या युद्धात विजयी झाल्यानंतर त्याने काबूलच्या प्रत्येक रहिवाशाला एक चांदीचा शिक्का भेट म्हणून दिला. त्याच्या या उदार वृत्तीमुळे कलंदर ही उपाधी त्याला देण्यात आली. बाबरनामा हे त्याचे प्रसिद्ध आत्मकथा आहे. बाबरनामाचंच दुसरं नाव आहे तुझे की बाबरी. बाबरचा सेनापती मीर बाकीने अयोध्येत एक मस्जिद बांधली. पंधराशे तीसमध्ये आजारपणाने बाबरचा मृत्यू झाला आणि बाबरच्या मृत्यूनंतर Mughal साम्राज्याचा प्रशासक बनला हुमायूं. औरंगजेब, शहाजहान हे बाबरचेच वंशज होते.